SAHYADRI SATTA NEWS, समस्या जनतेची, बातमी आमची. मंगळवेढ्याच्या ग्रामीण भागामध्ये एका विवाहित महिलेवर तीन मित्रांनी जबरी अत्याचार करून शारीरिक मानसिक त्रास दिला. तसेच सदरची बाब कोणाला सांगितल्यास तुझ्या दोन मुलांना जीवे मारून टाकेन अशी धमकी दिली होती. तिघा नराधमांच्या त्रासाला कंटाळून आणि बदनामीच्या भीतीने त्या पीडित विवाहित महिलेने तलावात उडी घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. या घटनेने संपूर्ण मंगळवेढा तालुका आणि सोलापूर जिल्हा हादरून गेलाय. पोलिसांनी या प्रकरणी सूरज नकाते, तोसिफ मुजावर, शुभम नकाते या तिघांना जेरबंद केले आहे. मोबाईल हिस्ट्रीवरून आरोपी अनैतिक संबंध ठेवण्यासाठी विवाहित महिलेला त्रास देत असल्याचे समोर आलं आहे. पोलीस सूत्रांनी दिलेली माहिती अशी की यातील फिर्यादी तथा मैताचे पती आणि त्यांच्या मुलाबाळासह कुटुंब हे पुणे येथे राहावयास होते. 28 जुलै 2024 रोजी सहकुटुंब त्यांच्या मूळ गावी आले होते. यातील एक संशयित आरोपी हा नातेवाईक आहे. नातेवाईक आरोपी हा नेहमी पुणे येथे घरी विवाहितेचा पती घरी नसतानाही ये जा करत होता. तो नातेवाईक असल्याने मयत विवाहित महिलेच्या पतीला संशय आला नव्हता. विवाहित महिलेवर अत्याचार करणारे तिघे नराधम आरोपी हे एकमेकांचे खास मित्र आहेत. 21 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11 वाजता मयत विवाहिता ही तिच्या आईला भेटण्यासाठी घरी जाऊन येते असे सांगून गेली होती. सायंकाळी 4:15 वाजण्याच्या सुमारास गावातील एका गृहस्थाने पीडित महिलेच्या पतीस फोन करून सांगितले की तुमची पत्नी ही तलावात बुडून मयत झाली आहे. हे कळताच फिर्यादी हे तात्काळ घटनास्थळी पळत गेल्यावर त्यांना तलावाच्या काठावर पत्नीचा मोबाईल आणि चप्पल दिसून आली. लोकांनी मृतदेह बाहेर काढून प्राथमिक उपचारासाठी आरोग्य केंद्रात दाखल केले होते. मात्र तेथे डॉक्टरांनी तपासून ती मयत झाल्याचे सांगितले.
SAHYADRI SATTA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच www.sahyadrisatta.com वेबसाईटला भेट द्या.